अंबाजोगाईत शिवसेना शिंदे गटाची एन्ट्री, गजानन मुळेगावकर यांचा नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल. अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे गटाने आपली ताकद दाखवत नगराध्यक्षपदासाठी गजानन मुळेगावकर यांना उमेदवारी दिली आहे. मुळेगावकर यांनी आज अधिकृत अर्ज दाखल केला. यासह पक्षाने नगरसेवक पदाच्या 12 जागांवरही उमेदवार उभे करून निवडणुकीची धडाकेबाज तयारी पूर्ण केली आहे.
आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी नगराध्यक्ष पदासहित 12 सदस्यांचे अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहेत. आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय सचिन भैया मुळूक या ठिकाणी AB form घेऊन या ठिकाणी आले होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये AB form या ठिकाणी दाखल करण्यात आले आणि महायुतीमधील घटक पक्षातील उमेदवार म्हणून, शिवसेनेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी आपल्या जनतेसमोर जात आहे.
ते सांगा.
नगराध्यक्ष सहित सर्व उमेदवारांना आज AB form पक्षाच्या वतीने देण्यात आलेले आहेत.
च्या जे विकास आहे किंवा तुम्ही कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार नगराध्यक्ष पदाची?
मी वारंवार सांगितलेलं आहे की आपण ही जी निवडणूक लढतोय ती विकासाच्या मुद्द्यावर लढतो आहोत, कारण शहराचा विकास करण्यासाठी या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब ते स्वतः या महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री आहेत. अंबाजोगाई शहरामध्ये जो काही विकास होतो, त्या मागील काळामध्ये जो काही विकास झाला तो सर्व या नगरविकास खात्यामार्फत झालेला आहे. शिंदे साहेबांनी तो विकास केलेला आहे आणि त्यांनी केलेला विकास घेऊनच या ठिकाणी जनतेसमोर जाणार आहोत. त्याचप्रमाणे शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना जी सुरू केली, ज्या सर्व महिलांना, माता भगिनींना याचा लाभ मिळतो, त्या माता भगिनी अतिशय खुश आहेत. तर त्यांना तर या माध्यमातून माझं आव्हान आहे की शिंदे साहेबांनी सर्व भगिनींना भरपूर काही दिले. आता भगिनींची वेळ आली आहे की भावाला ओवाळणी म्हणून या ठिकाणी मतदान रूपे आशीर्वाद देण्याची.
नगरात आपला मुख्यमंत्री अथवा नगरविकास मंत्री असताना अंबाजोगाईमध्ये शिंदे साहेबांनी असं एक कुठलं काम केलं आहे ज्याच्या मुद्द्यावर तुम्ही अंबाजोगाईचे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवता?
अंबाजोगाईमध्ये रस्ते, नाली किंवा गार्डन विकासासाठी जवळपास 1 कोटी 20, 1 कोटी 120 कोटी रुपये या ठिकाणी अंबाजोगाई शहरासाठी साहेबांनी दिलेले आहेत. तो मुद्दा आमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल.
ओके.
आज या ठिकाणी नगराध्यक्ष सहित प्रभाग क्रमांक 3मधून मोहम्मद अली सय्यद मोहम्मद अली सादेक यांचा उमेदवार अर्ज दाखल करण्यात आला. तसेच प्रभाग क्रमांक 5मधून संजय भाऊ जोगदंड यांचा या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करण्यात आला. तसेच प्रभाग क्रमांक 9मधून सुशील दयानंद देशमुख यांचे या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करण्यात आले. त्याचप्रमाणे विविध प्रभागामध्ये जवळपास 12 प्रभागामध्ये या ठिकाणी आमचे उमेदवार या ठिकाणी दाखल करण्यात आले.